नमस्कार बालमित्रांनो, कसे आहात? आज आपला शनिवार, गोष्टीचा वार. आज आपल्या गोष्टीचं नाव आहे संगत. मुलांनो, आपण चांगल्या व्यक्तीची संगत केली की आपल्यात चांगले गुण उतरतात. वाईट माणसाची संगत केली तर आपल्यात वाईट गुण उतरतात. तसंच आपल्या गोष्टीचं नाव आहे संगत, बरं का मुलांनो. तुकाराम महाराज असतात की नाही, ते सतत कुठे हिंडत असतात, कधी भंडाऱ्या डोंगरावर, कधी जंगलात, कधी इकडे तिकडे सतत जात असतात. पण मुखामध्ये सतत विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, बरं का मुलांनो. मग ते एकदा ना की नाही संध्याकाळी घरी येत असतात, जंगलात नाही येत असतात घरी, पण मग रस्त्यात की नाही त्यांना चोर दिसतात. चोर दिसतात तर त्यांना काही माहीत नसतं ते चोर आहेत म्हणून, बरं का. ते आपले विठ्ठल विठ्ठलच्या नादातच असतात. पण त्या चोरांना काय वाटतं, अरे वा, चांगला धडधाकट माणूस आलाय, पांढरे शुभ्र कपडे, डोक्याला फेटा, छान आहे म्हणे, आणि ह्याच्याकडे नक्की काहीतरी असणार आहे आपल्याला चोरायला, बरं का. तर ते म्हणतात, त्या रस्ता अडवतात बरं का, ए थांब, कुठे चालला विठ्ठल विठ्ठल करत, पहिलं दाखव तुझ्या खिशामध्ये काय आहे, तुझ्याकडे जे असेल ते मला दे, आम्हाला दे. तर तो काय म्हणते म्हणतात, तुकाराम महाराज म्हणतात, अरे विठ्ठलाशिवाय माझ्याकडे काहीच नाही, माझ्या मुखात विठ्ठल आणि माझ्या हातात टाळ आणि खिशात पाल तर चिपळ्या आहेत माझ्या खिशामध्ये, मग तुम्हाला काय हवं आहे, चिपळी हवी का टाळ हवा आहे? तर ते डोक्याला हात लावतात बरं का, काय करायचं चिपळ्या आणि टाळ घेऊन आपल्याला, असं म्हणतात. आणि मग दुसरा चोर म्हणतो की हे त्याला सोडू नका बरं का, चांगला दंडेल दिसतोय, चांगला धडधाकट दिसतोय, आपल्याला फार उपयोगी पडेल तो माणूस, चला आपण काय करू, त्याला घेऊन आपल्याबरोबर जाऊ आणि आपल्याला त्या वाड्यावर जायचं की नाही, आपण जायचंच नाही त्या वाड्यात, ह्यालाच पाठवायचं त्या वाड्यामध्ये आणि चोरी करायला सांगायचं. तर ते म्हणतात, बरं बरं, तुझ्याकडे काही नाही ना, मग चल आता आमच्याबरोबर. तर ते म्हणतात, चला, विठ्ठल म्हणेल तिथे मी येतोच आहे. त्यांना तुकाराम महाराजांना सगळं जग विठ्ठलमय दिसतं, ते सतत विठ्ठलाच्या नामात असतात की नाही म्हणून. आणि मग ते चोर त्यांना घेऊन जातात बरं का. एक मोठा वाडा असतो आणि त्या वाड्यात की नाही रात्रीचं मध्यप्रहार झाला, सगळे शांत झोपलेले असतात आणि मग एक खिडकी उघडी असती, तो चोरांना ती खिडकी दिसती बरं का. मग चोर म्हणतात की आपण जायचंच नाही, ह्यालाच पाठवायचं. आणि म्हणतात की हे बघ, ती खिडकी उघडी दिसती नाही, तिथून आतमध्ये जायचं आणि काय काय जड वस्तू, म्हणजे जड म्हणजे त्याला असं वाटतं की चोरांना वाटतं जड म्हणजे तो जड जवाहीर असे चांगल्या भारीतल्या वस्तू पाठवला टाकेल, म्हणून ते नातात वरती जायचं आणि खिडकीतनं जड जड वस्तू खाली फेकायच्या बरं का. तर तुकाराम महाराज म्हणतात, हो पण जायचं कसं काय? तर तिकडे एक शिडी पडलेली असती.
ती शिडी आणतात आणि ती शिडी लावतात बरं का खिडकीला आणि चोर आणि मग काय म्हणतात, चढ याच्यावर आणि त्या खिडकीतनं जा आतमध्ये आणि मग की नाही चांगल्या जड जड भारी वस्तू टाक खाली. तर ते म्हणतात बरं. आणि तुकाराम महाराज खूप भोळे असतात. ते विठ्ठल विठ्ठल करत वरती जातात बरं का. जातात आणि त्यांना इकडं तिकडं बघतात. तर तिथे त्यांना ते किचन रूम असतं. त्या किचन रूममध्ये काय असतं जड वस्तू? तर पाटा आणि वरवंटा. मग ते काय करतात, तो पाटा घेतात आणि खाली टाकतात, कारण त्यांनी सांगितलं असतं की खिडकीतनं तू खाली टाक सगळ्या वस्तू. मग ते खिडकीतनं ते खाली टाकतात बरं का. आणि मग ते डोक्यालाच हात लावतात ते चोर बरं का. म्हणतात ह्याला खरं पाठवलंय खरं, पण हा काय वेडाच दिसतो का काय काय माहिती. अरे हलक्या वस्तू टाक हलक्या, असं सांगतात. हलक्या पण भारीतल्या वस्तू टाक. तर ते म्हणतो की अरे इथं तर काहीच दिसत नाही भारी. मग ते काय म्हणतात की तो ते विचार करत बसतात तुकाराम महाराज, आता भारी वस्तू काय, भारी वस्तू काय, ते इकडे इकडे बघतात बरं का. तर भारी वस्तू म्हणजे काहीच दिसत नाही त्यांना. पण हलक्या पण वस्तू टाक म्हटलेत ना ते. मग हलकं काय आहे तिथे? तर कुंचा आणि केर भरणं. मग ते काय करतात, तुकाराम महाराज कुंचा आणि केर भरणं घेतात आणि खाली टाकतात. खाली टाकल्यानंतर त्या चोरांना खूप म्हणजे राग येतो. म्हणतात हा काय वेडा आहे काय माहिती, ह्याला कळत नाही. तर ते म्हणतात की अरे तिकडे कपाट असतील ना कपाटं, ती कपाटं उघडी असतील तर बघ त्या कपाटातनं काहीतरी काढ. तर ते म्हणतात बरं. मग बरं म्हणतात आणि ते कपाटाकडे जातात बरं का. कपाटाकडे जातात तर त्या तोपर्यंत 4 वाजलेले असतात. 4 वाजता तर 4-5 वाजता तर सगळ्यांची उठायचीच घाई होती की नाही. तर ते मग जातात आणि कपाटाला हात खडकन आवाज येतो. खडकन आवाज उठल्यावर मग लोक उठतात. लोक उठतात, म्हणतात काय कोण कपाटाला हात लावतंय? तर बघतात तर तुकाराम महाराज. मग सगळ्यांना आनंद होतो. ते म्हणतात तुकाराम महाराज, कारण तुकाराम महाराजांना सगळे ओळखत असतात आणि ते कीर्तन सांगतात की नाही, म्हणून त्यांना नमस्कार करतात. आपल्या घरी महाराज आले, महाराज आले, महाराज आले म्हणून सगळ्यांना आनंद होतो बरं का. आणि आनंद झाल्यानंतर ते त्यांना म्हणतात आले तर बरं झालं आले, आम्ही किती दिवस म्हणत होतो की तुम्हाला बोलवायचं आमच्या घरी, की महाराजांना, तुकाराम महाराज आपल्या घरी बोलवायचं, त्यांना जेव खाऊ घालायचं, मला खूप आम्हाला आनंद झाला. मग ते म्हणतात बसा. तर त्यांना काय वाटतं, पहाटे आलेत म्हणजे ते आंघोळ करून आले असणार आहेत तुकाराम महाराज, असंच त्यांना वाटतं घरच्या लोकांना. मग ते काय करतात, म्हणतात पाणी बिणी देतात बरं का. मग तुकाराम महाराज ते तर पाण्याने झोळी भरतात आणि मग ते म्हणतात की चला तुम्हाला की नाही चहा पाणी, आज जेवणच करून जा इथं. तर ते म्हणतात आज तुमच्यासाठी आम्ही पुरणाचा बेत करतो. ते लोक म्हणतात बरं का वाड्यातले. तुकाराम महाराज म्हणतात बरं. ते खूप भोळे असतात, समोरचे व्यक्ती काय म्हणेल ते होच म्हणत राहतात. चला आज विठ्ठलाचीच मर्जी आपल्याला पुरणपोळीचं जेवण. तर ते म्हणतात की पण काय मी एकटा नाही इथे तेव्हा मला चहापाणी करायला आणि पुरणपोळी द्यायला. तर म्हणे मग कोण अजून तुमच्याकडे वारकरी आलेत का तुमच्याबरोबर? तर ते म्हणतात हो, माझ्याबरोबर 4 माणसं आली, ती काय खाली उभे आहेत.
मग ते चोर घाबरतात, घाबरतात आणि मग ते असं पळून जायला लागतात. तर पुढे वाड्याच्या तिथे बाहेर तो माळी पण आलेला असतो, झाडांना पाणी घालायला सगळेच आले असतात. मग त्यांना पकडतात, अहो तुम्ही कुठं चालले? तुकाराम महाराज तर वरती आहेत, तुम्ही कुठं चाललेले आहेत? तर ते म्हणे की नाही नाही आम्ही चाललोय. नाही नाही चला तुकाराम महाराजांनी तुम्हाला बोलवलं. मग त्या चोरांना पण वरती नेतात. मग त्यांना चहा पाणी पुरणपोळीचं जेवण. मग चोरांना खूप आनंद होतो. म्हणे अरे रे, आपण ह्या चांगल्या माणसाला उगाच चोरी करायला लावली, उलट ह्याच्या संगतीत आपण राहिल्यामुळे आपल्याला पुरणपोळीचं जेवण मिळालं. आपण जर ह्याच्या संगतीत राहिलो तर आपल्याला देवही भेटेल. आज तर आपल्याला उपासच घडणार होता, आपण तर कालपासून चोरीच्या नादामध्ये उपाशीच आहे, पण ह्या माणसामुळे आपल्याला छान अन्न मिळालं आणि छान जेवण झालं आपलं. त्यामुळे आपण यांची संगत कधी सोडायची नाही. आपल्याला संत संगती लाभली आहे, त्यांच्यामुळे आपल्याला कधीतरी देव पण भेटेल. आणि ते चोर मग तेव्हापासनं तुकाराम महाराजांच्या संगतीत राहतात. आवडली का गोष्ट? गोष्ट आवडली असल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरायचं नाही.